नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आता नारळी पौर्णिमा जवळ आली आहे, तर त्यानिमित्ताने आज आपण करणार आहोत नारळी भात. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. हे आहे 1 वाटी तांदूळ. हे आंबेमोहर किंवा असे लांबट तांदूळ कुठलेही चालतील. हा आहे 1.5 वाटी चिरलेला गूळ. हे आहे 1 वाटी खोवलेलं खोबरं. हे काजूचे तुकडे, बेदाणे आणि लवंग आहेत. ही वेलदोड्याची पूड आहे आणि साजूक तूप. हा तांदूळ जुना पाहिजे आणि त्याचा म्हणजे मऊ आणि मोकळा भात व्हायला पाहिजे. हे तांदूळ आपण धुवून अर्धा तास ठेवले होते, आता ते आपण परतून घेणार आहोत. त्याच्याकरता कढईमध्ये तूप घालते, तर त्याच्यात 3-4 लवंगा घालायच्या, त्याच्यात आता हे तांदूळ घालणार. हे तांदूळ आता परतून झाले, ते आता आपण पातेलीत काढून घेणार आहोत. आणि हे 2.5 वाट्या पाणी गरम करायला ठेवलं आहे, ते त्याच्यात घालून मग आपण हा भात कुकरमध्ये करून घेणार आहोत. हे आता आपण कुकरमध्ये ठेवूया.
तर 2 शिट्ट्या होईपर्यंत आपण हा करून घ्यायचा. आता आपण कुकरमधने हा भात काढलेला आहे, तर तो आपण आता ताटात पसरून घेऊया. आणि असा हलका काढायचा, ह्यातली वाफ गेली म्हणजे तो भात मोकळा होतो. असा हलक्या हाताने करायचा म्हणजे ते शीतं मोडली नाही पाहिजेत. आता आपण कढईत थोडंसं तूप घालू आणि त्याच्यामध्ये हे काजू आणि बेदाणे परतून घेऊ. आता याच्यामध्ये आपण हे काजूचे तुकडे आणि बेदाणे. आता हे आपलं परतून झालं आहे, बेदाणे पण फुगलेत. आता ह्याच्यात आपण खोबरं आणि गूळ दोन्ही घालायचं आहे. आणि आता गूळ पण घालूया. आणि ह्याच्यात चवीला एक चिमूटभर मीठ घालायचं. आता आपण हा मोकळा केलेला भात पण लगेच ह्याच्यात घालायचा आहे. आता हे गुळात खडे वगैरे असतील तर तेवढे ते बारीक झाले. आता गूळ भात घालूया.
आता हा भात व्यवस्थित मिसळला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तूप सोडूया वरून. आणि 1-2 मिनटं झाकण ठेवूया. आता आपण ही वेलदोड्याची पावडर ह्याच्यावर घालून घेऊया. हा आता आपला भात झाला आहे. ह्याच्यावर आपण झाकण ठेवून तो वाफवून घेतला. आता तयार झाला आहे. हा आपला नारळी भात छान तयार झाला आहे. तुम्ही या नारळी पौर्णिमेला नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडला तर कॉमेंटमध्ये मला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.